नमस्कार मित्रांनो, मी कोंकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कडवईत आणि चाललो आहे आपण कडवई डॅमवरती असंच फिरायला. भावा आपला काय बघा, भावा गाडी चालवतोय. आपण चाललो आता कडवई डॅमवरती, नंतर मग आपण चायनीज खाणार आहोत. आजचा ब्लॉग आपला खूप क्रेझी असणार आहे. आपण चाललो आता डॅमवरती, दोघंच आहोत. कडवईत खड्डे बघ इथे. आता आपण कडवई बौद्धवाडीत आलेलो आहोत. हा कडवई बौद्धवाडीचा एंट्रन्स आहे, म्हणजे एंटर इथनं एंटर होतात. हा स्तंभ याच वर्षी झाला आहे आणि खूप मस्त पद्धतीने केलेला आहे. हा बघा, आपण जाऊया आता पुढे. ते काय म्हणजे रिक्षा बघा, हे बघा.
हाय हाय.
पहिल्यांदा युट्यूबर. आपण श्रावणीच्या घरात होतो, आपली खास बहीण बघा आणि मोठी बहिणी बघा. जातोय खाली आपण डॅमवर. तर आता आपण आलोय कडवई डॅम. हे बघा, हे बघा काय बाई, काय हवा सुटले, मस्त वाटतंय, लय भारी वाटायले बघा. आपण चाललो आता कडवईला चायनीज सेंटर, सूप प्यायचं आणि घरी जायचंय. मग बैल पकडायचे आपल्याला भावाचे, म्हणजे नांगराला लावणी लावायची. तर तो पण एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो मी नवीन एक. सो आपण चाललोय कडवईला. तर आपण चायनीज सेंटरच्या इथं जातोय, कडवईलाच. दाखवतो तुम्हाला. कसा खाऊन झाला होता आणि आता सूप आलाय. सूप प्यायचं आता. हे बॉटल वा वा. सूप पिऊन आता घरी जाणार आम्ही. आपण आता चाललो घरी. मस्त की सूप वगैरे प्यायलेलो. सर्दी होती मला, आता आशा करतो की सर्दी जाईल. भरपूर जण आता सूप प्यायले तर सर्दी जाते. बघू, पाऊस येतोय जोराचा, काय भरलंय बघा वर. आणि चाललोय आपण आता घरी, चालतो जातो. आणि बस भरपूर फिरलेलो आज, म्हणजे कडवई डॅमला गेलो तो दिदीला भेटलो, नंतर मग चायनीज सेंटरला गेलो. काय आपला प्लॅन नव्हता चायनीजला जायचा, परत चायनीज सेंटरला गेलो, तरी पाऊस आला तरी गेलो. तर मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका.